आजच्या दिवशी चार वाजता वनमाला सहदेव मुनेश्वर ह्या मॅडम पाथरूडच्या तालुका मुदखेड जिल्हा नांदेड हे यांच्या बहिणीच्या मुलीच्या मुलाला नाताला पाहण्यासाठी काही चांदीचे संघ घेऊन आणि काही त्या बॅग मध्ये मध्ये एक साडेनऊ हजार रुपये आणि इतर काही कागदपत्र महत्वाची होती ते घेऊन जात असताना ते विसरून पाथरुडला त्यांच्या पोहोचल्या आणि त्यानंतर त्या ऑटोवाल्यांकडला कळालं की नांदेडला गेल्यानंतर कळालं दोन तासानंतर तर आपल्या आपल्या ऑटोमध्ये एक पर्स आहे त्यामुळे त्यांनी काय केलं की ह्या वनमाला सहदेव मुनेश्वर ह्या मॅडम ज्या बसल्या होत्या त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला त्याचबरोबर त्यांनी ऑटो संघटनेच्या सर्व ऑटो ऑटोकडे त्या बॅगचा फोटो आणि अशा अशा वर्णनाचा माल आहे कोणी जर तुम्हाला भेटलं विचारलं तर सांगा की माझ्याकडे बॅग सापडलेली आहे त्यानंतर त्या मॅडम महिला सुद्धा वनमाला मॅडम सुद्धा त्यांच्या एक शेजारचीच मुलगी आहे आपल्या हा त्यांचीच मुलगी आहे तिला फोन केला त्या शोधत शोधत पोल्युटिशनला आल्या आणि आटोवाले सुद्धा पोल्युशनला आले आणि पत्रकार जे आहेत सखाराम आणि सखारामजी आणि आपले आनंदराव सिंगारे यांच्या माध्यमातून ते पोल्युशनला आले आणि म्हणून ह्या ज्या प्रामाणिक आणि इमानदार ह्या माणसाच्या याच्याबद्दल आम्ही सर्व पोलिस आणि इतर स्टाफ पत्रकार मंडळी आणि इतर नागरिक यांच्या वतीने आम्ही एक सत्कार आयोजन ठेवलेलं आहे म्हणून आम्ही आता लगेच त्यांचा सत्कार करीत आहोत आणि त्यांच्या त्यांना बॅग पर्स जे काय ते सुपूर्द करतो जे आहेत इमानदार सत्कार मूर्ती त्यांचा अच्युत प्रकाशराव लांडगे राहणार खैरगावचे आहेत त्यांचा हा विशेष बुलेटशन आणि पत्रकार आणि नागरिकाच्या ना वतीनं सत्कार केलेला आहे, आहे ते अच्युतराव लांडगे त्यांनी प्रामाणिकपणे ह्या वनमाला मॅडमला जे आहे पूर्ण आवेश जे काय मधला बॅग मधला माल आहे ते सर्व सुरक्षितरित्या त्यांच्या सुपूर्द केलेलं आहे त्यांना माल असेल अंदाजे नगदी साडेनऊ हजार आणि चांदीचे संघ असे साडेतीन हजाराचे आहेत तो मध्ये मा माझी बॅग हरवली होती त्या व्यक्तीने आनंद दिली माझे त्यांचे आम्ही धन्यवाद करते अभिनंदन करते शिल्लक आहे मी एक ऑटो चालक आहे अचूत प्रभाकर लांडगीर राहणार खैरगाव इथला नांदेड अर्धापूर ऑटो चालवतो या ताईची बॅग माझ्या ऑटोत विसरली होती यदा कदाचित एक दीड घंट्याच्या नंतर ही बॅग नेतायची ताईला वापस परत करून टाकणार कल्याणकर कल्याणकर बालाजी कल्याणकर अध्यक्ष ऑटो संघटनेचे असं इमानदारीच संरक्षण राहा त्याचे आपण ऑटोआर आपण जे साहित्य सापडले ते परत केले आपण ऑटोवाल्याला काय आवाहन करणारी आम्ही राखणार आणि असे जे कोण एकाच्या सहकार्यानं ऑटो आम्ही एकही एक रुपया इकडे एक तिकडे जाणार नाही गेलं तरी बी आम्ही नांदेला किंवा अर्धापूरला जरी पॉइंटला आले तर असं जे एकाच्या सहकार्याने एकूण एकाला भेटून बोलून ज्याची त्याला वस्तू परत करणार आहे आम्ही कुणाचं काही सामान विसरलं तर आम्ही व्हॉट्सअप आमच्या ग्रुपमध्ये मेसेज टाकून ज्याचं कोणाचं हरवलं असेल त्याला आम्ही त्यात ताबडतोब देण्याचा प्रयत्न करतो आणि जरी नाही व्यक्ती सापडला समोरचा अर्धापूर पोलीस स्टेशनला किंवा नांदेड पोलीस स्टेशनला आम्ही ती जी कोणाची वस्तू असेल तर न हात लावता ते आम्ही त्याच्यासोबत सुखरूप पोचिटी करतो ना आपण ऑटो संघटनेच्या जे कोणाची वस्तू कुणाची हरवली असेल तर ते त्याचे त्याला मोबाईल असो किंवा पर्स असो किंवा पैसे असतील जे कोणाचं हरवलेलं असेल तर ते त्याला ऑटोवाल्याला प्रत्येकाला सांगतो की मी ज्याचं कोणाचं असेल तर त्याला देऊन टाकावं